अरे नवनाथ.
होय.
आला का मका पेरा होती, पाऊस पडा लागलाय जरा, बघ पेराव म्हणतोय.
तिला आम्हाला फोन लावायचा नव्हता काय?
रामा आपल्या.
हा.
थांब की लावतो लगेच.
लय चांगलं सगळ्यात माझे त्यानेच पेरल्या.
बरं बरं, थांब जरा.
बघ काय म्हणते, येते का बघ.
हॅलो, रामा ट्रॅक्टरवाले काय?
हां, बोला की.
अहो, जरा मका पेरायची होती रानात हो.
मग पेरा की, मला मला काय विचारताय?
तुम्ही ट्रॅक्टरवाले म्हटलं तुम्हालाच विचारणार आहे आणि कोणाला विचारणार?
गावात दुसरं कोण ट्रॅक्टरवाले नाही का?
नाही, तुम्ही जरा चांगलं पेरताय हो.
नाही, मला तुमची मका पेरायची नाही.
अहो, असं कसं बोलताय, या की.
तुमच्या रानात सुद्धा मला यायचं नाही.
का, असं काय झालं एवढं?
अहो, जे गेल्या 4 वर्षाचे पैसे दिले नाहीत तुम्ही.
अहो बरं, असू द्या, काय करू, या तुम्ही कुठेच नाही.
काय करायचं येऊन? पैसे मला तुम्ही देत नाही, नको बिनकामात काय तर कारण सांगत बसताय वेगळे जण.
बोलून घे, बोलून घे की स्टँडवर आहे तरी.
कुठं स्टँडवर आहे काय?
होय, स्टँडवर आहे. तुम्ही कुठं हॉटेलमध्ये बसलाय का?
हॉटेलवर बसलो, या.
आलो आलो, थांबा मग.
या जरा बोलू, बसून बोलूया.
काय बोलायचं आणि करायचं? पैसे देत नाही, करत नाही.
या, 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 असू द्या, असू द्या.
हा, बोला तात्या.
अहो, ते ट्रॅक्टर जरा पाहिजे होतं, मका पेरायची होती.
बर.
मग तेवढे पेरून द्या की.
तुमचं रान आहे 5 एकर.
असू दे की.
दरवर्षी पेरून घेताय आणि पैसे तुम्ही काही देत नाही, त्यामुळे मला तुमची मका नको, पेरायची नाही.
हा.
तुम्हाला कोणाकडे पेरून घ्यायचा त्यानं घ्या.
अहो, गेल्या वेळेला पेरलंय, पण ज्वारी झाली, मग ती ज्वारी जवळून गेली, काय करायचं मग?
तुम्ही बांगलादेशमधून ट्रॅक्टर मागवून घ्या, नसेल तर पाकिस्तानमधून मागवून घ्या, आम्ही पेरणार नाही.
बाहेर
मका पेरले आणि ज्वारी आले, जळ आले.
ते
अहो, ते तुम्हाला माहित नाही. गेल्या वर्षी 2 वर्षापूर्वी, 3 वर्षापूर्वी माझ्याकडे मका पेरून घेतल्या 5 पिशव्या.
हा.
5 पिशव्याचं त्याच्या आधीच मशागत, नांगरट, फणं कुळणं हे झालं, सगळं केल्या आणि मका पेरून आल्यावर पुन्हा एक महिन्यावर पैसे मागा गेलो, एक महिना सवलत दिली.
रोटर बिटर मारून
त्यावेळेला म्हणतोय गहू चांगलंच उगवलं नाही.
पेरली मका आणि येणार खाऊ, म्हणजे बाण ठेवले का?
अहो, परत पेरली तो.
हा?
मका पेरून मका उगवून चांगल्या अशा आल्या कमरेला,
काढल्यावर.
हा.
निसवायच्या मार्गाला आल्या.
हा.
आणि हे म्हणते तर काय ही गहूच उगवलं नाही चांगलं. आला का मी त्याला म्हणतो, बाबा मका पेरल्या मका मी आणि तू गहू का सांगतोय?
हा.
आणि पुन्हा काय वर्ण म्हणायचं पैसे गहू गेल्यावर.
मग ती गहू पलीकडे रानात पेरलो तो.
हा.
मग नक्की मका पेरली का गहू पेरले?
अहो, मकाच पेरली.
हा, मग त्यांचं काय ते बिल भागून टाका की.
मग भागवायचं आहे की मग गहू तरी येतो एकायला.
कधी भागवायचं बिल?
गहू काढल्यावर देतो की.
अरे बाबा, हे 3 वर्षापूर्वीचं गहू आहे, गहू खाऊन जग मोकळं झालं असेल, खाऊन मागणं निघून गेला असेल गहू.
अहो, पण हाय अजून.
तुझ्या घरात तो ठेवला तर खायला, पण आम्हाला काय त्यांचं देणं घेणं आहे?
बरोबर, ह्या वेळेस सगळं करतो.
हा, आणि काय करता? आणि 2 वर्षापूर्वी गेल्यावर काय म्हणताय?
अहो, 2 वर्ष नाही लावत आता.
नवा 2 वर्षापूर्वी त्या हारभूर पिरून घेतलं आणि काय म्हणला?
तेव्हा तेव्हा रताळ उगवली होती, काय करायचं मग आता?
हाय.
पेरली आहे बरं, उगवली रताळ आहे ना.
काय बी करून पेरा लागते.
हो का, तुम्ही लय फसवताय.
नाही नाही, फसवत नाही.
तुम्हाला फसवण्याशिवाय उद्योग नाही आणि आपणाला तुमचं काय पेरायचं नाही.
अहो, काय अडचण?
ए, तुझं राहू तिकडं.
रताळ हरभर पेरलं का रताळ उगवते त्यांच्यात, मका पेरली का गहू उगवत्यात, गहू पेरलं का ज्वारी उगवत्या, आपणाला ते पेरायचंच नाही.
ते पेराई राव तिकडं. हातीला तमाशा आलाय, कसल्या कवळ्या पोरी आहेत माहिती आहे?
ए.
नुसतं असं चवळी शेंग काच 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 अशा नसते कंबर बिंबर, अशा अशा हा.
ए, ए, येड्या, ए. अरे लगा तुला काय मित्राचं काय पडले बिडले का नाही?
अरे तुझं राहिलं तर मी काय करू? माझं जाळून घेऊ का?
हा. मग तमाशात काय जाळायला चाललाय का तू?
मग हे काय जाळायला 500 आणल्या.
अरे येड्या.
सीमा फलटणकर मागवल्या.
अरे येड्या, माझं तेवढं पेरा हो.
हिंदू पाटील आल्या बरोबर बघितलं हो?
रामभाऊ, तेवढं पेरा लागते.
ए, आता कसं आग लागली बुडाखाली, आग कशी लागली बघा.
पाचशे,
ए, अरे तमाशात घेऊन काय पडलाय?
उडवायला असं नुसतं हे करत असेल, हा.
या, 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 असं करूया की, हे.
हा.
असं करूया, आपण एवढं फिरून घेऊया.
हा.
माझी गाडी आहे.
नाही नाही, आज तमाशा आहे.
तुझी गाडी नाही, चार चाकी आणल्या मी, फॉर्च्युनर आणल्या, फॉर्च्युनर.
अरे माझ्याकडे बी आहे की रे.
तुझ्याकडे फॉर्च्युनर आहे.
तुझी राहू दे. राहू दे, आहे की.
आज सांगोला सांगोला आहे तिथं गाण्याचा कार्यक्रम जरा सांगोला.
आणले की. ए, काय तसं काय करू नका, एवढं फिरूया.
हा. हा.
आणि तुझं काय बाबा असं ते देतो मी.
नाही नाही नाही, तुम्ही पैसे देत नाही बघा तात्या, तुम्ही सांगतो.
उगाच तमाशा तमाशा खूळ काढू नका.
हो का? अहो तुम्हाला कसं आता कसं आग लागते हो बुडाखाली?
तमाशा आम्हाला बघायला, तुला बघू ना, तू नको येऊ की आम्ही चालू आहे की आपण
आमचं नाही, आमचं 4 वर्ष पैसे अडकलं तवा.
मग मला सोडून मला सोडून जाताय काय?
नाही नाही, घेऊन जातो की तुला, राहू दे उद्या पेरू नका, उद्या परवा.
मग नाही, नाही. ए, लागा. लय चगाळ उठले तेवढं फणू नका, नाही तेवढं फिरून दे बाबा.
अरे रोटरला रोटर पेरून दे, त्याचा विषय नाही.
हे रानाला लागतं पाजूर, पाजूर आहे, कुठं पेरायला चाललाय? येडा झालाय का?
ए, रान नक्की आहे.
आधी पैसे द्या, आधी पैसे द्या.
पाजूर लागतं, मला माहित नाही.
अरे रान निसऱ्यात पाणी निसऱ्यात रान आहे रे आपलं, होय.
होय, मी रोज तिथनं
बरं, झालेल्या पैशाचा जबाबदार कोण आहे?
याला आहे, या, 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 या.
80,000 रुपये पहिले 4 वर्षाचा इथं आणि आता एक 10,000 रुपये होत्यात.
हा. मग आता ऍडव्हान्स मी घेतो.
90,000 रुपये, 90,000 रुपये त्याने जर उद्या नाही दिले तर तुम्हाला देणार आहे का?
ए बाबा, ती माझ्यावर बोकांडी बसल हा.
ऐकून घे.
तसलं काय करू नको सांगतो पहिला.
अरे नवनाथ भाऊ, असं ऐकून घे, तुला एक 50,000 देतो, ऐकून घे.
हा.
रात्रीत किती? 40,000.
हा.
ठीक आहे, आपण मका ऐकले लगे लगेच उडवून देऊ.
तू लगेच असं उडवून आता.
मका मका इकल्यावर आता मका पेरायची आहे, पुन्हा ती उगवायची, तिला पाणी द्यायचं, तणनाशक मारायचं, पुन्हा काढायची, घालवायची, ह्याला जाते तर 4 महिने.
हा. हा. हा.
अरे एवढे दिवस बसले, आता हे मका ऐकायला किती वेळ लागतो रे? 4 महिन्यात आपले.
एक काम कर पहिले.
अरे ऐकून घ्या, वर एक 10,000 देतो, पण मका आज पेरा लागते.
अरे मित्रांनो, हे ट्रॅक्टर धंदा लय चांगला आहे बरं खरं सांगायचं, पण रोखीने व्यवहार केला तर चांगला आहे, नाहीतर असा उधारीवर ठेवला का वाहन विकाय लागते तरी.
हा. बरं जाऊ दे तिकडे, ते यायला आपण तमाशाला जाऊ तिकडे ते यायला.
तसं काय करू नका.
हे जाऊया तमाशा.
अरे तमाशाला जाऊया की.
जाऊया, पण एवढं काम करून जाऊया.
नाही बाबा, आपल्याला पेरलं होता, पैसे रोख द्या.
मग सांगितले 50,000 देतो, 40,000 मका इकडे हाय असं नाही ना. ह्याला जाऊ, मोडलिमला जाऊ.
हा.
मोडलून बाहेर काय करायचं?
बर.
हा, गाडी घेतो.
आला का इथं गावात शेजारी आता आलेला का ते जाऊया मग तुझं नको म्हणते तू.
खेड्यातलं काय बघतो, सिटीत लय भारी असते. चाल उठ.
कशाला चांगला असतं इथे?
तेवढं पेरून दे बाबा, चल.
नाही, पेरून देऊ चांगला आहे, रोखीने व्यवहार केला तर लय चांगला आहे, पण रोखीने व्यवहार करायला पाहिजे हो.
बरं, ऍडव्हान्स घेतो मी.
हा.